जय महाराष्ट्र मंडळी, आजच्या या गोष्टीत एक असा धक्कादायक प्रकार घडलाय की ज्याने राजकीय वातावरण तापलेलं आहे. एक नगरसेविका जिच्या एका वाक्याने संपूर्ण शहरात खळबळ माजली.
कैसा हराया? <laughs> इससे भी बड़ा मुंह तोड़ जवाब उनको देना है. पूरे के पूरे मुंब्रा को ग्रीन कलर से ऐसे रंगना है कि इन लोगों को यहाँ से बुरी तरह से पछाड़ के भेजना है, इंशाअल्लाह.
हे शब्द काय सांगतात? हे धार्मिक राजकारण आहे की केवळ निव्वळ पक्षाच्या झेंड्याचा उल्लेख? हे रहस्य आज आपण उलगडणार आहोत. आणि हो, या सगळ्या नाट्यमय घटनेच्या मागे काय आहे ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी अभय जंगम आणि आपण बघताय goshtabhari. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महापालिका निवडणुकीत घडलेल्या एका रोचक आणि वादग्रस्त घटनेबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट आहे ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजे AIMIM पक्षाच्या नगरसेविका सहर शेख यांची. ठाण्यात AIMIMने पहिल्यांदाच 5 जागा जिंकल्या आणि त्यात मुंब्रा शहरातून सहर युनुस शेख निवडून आल्या. हे यश AIMIM साठी मोठं होतं, पण त्याहून मोठा धक्का बसला राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना, कारण मुंब्रा हे त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. विजयानंतर सहर शेख यांनी एका सभेत भाषण केलं आणि त्यात त्या म्हणाला, कैसा हराया, अभी हम लोगों को मुंब्रा को पूरा हरा कर देना है. हे वाक्य ऐकून सगळ्यांचे कान टवकारले. हरा म्हणजे हिरवा रंग, पण हे वाक्य धार्मिक अर्थानं घेतलं गेलं. काहींना वाटलं की हे मुंब्रा शहराला मुस्लिम बहुल करण्याचा इशारा आहे. यावरून सर्वत्र प्रतिक्रिया उमटल्या. भाजप नेते किरीट सोमय्या, आमदार निरंजन डावखरे, बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद यांनी तक्रारी दाखल केल्या. मुंब्रा पोलिसांनी तात्काळ चौकशी सुरू केली. आता इथे एक ट्विस्ट येतो. सहर शेख यांनी पोलिसांना एक पत्र दिलं. त्यात त्या म्हणाल्या, हे वाक्य पक्षाचा झेंडा आणि निशाणीबाबत होतं. AIMIM पक्षाचा झेंडा हिरवा आहे आणि त्याचा अर्थ असा की मुंबई शहरात पक्षाचा प्रभाव पूर्णपणे वाढवायचा आहे. त्याचा काही धार्मिक अर्थ नव्हता. पोलिसांनी हे प्रकरण दप्तरी नोंदवून घेतलं आणि कारवाई थांबवली. पण इथे प्रश्न असा येतो मंडळी, राजकीय भाषणात अशा शब्दांचा वापर करणे कितपत योग्य आहे? हे फक्त पक्षाच्या रंगाचा उल्लेख आहे की त्यात काही छुपा अर्थ आहे? सहर शेख यांच्या स्पष्टीकरणानंतर AIMIMचे नेते इम्तियाज जलील मुंब्र्यात आले आणि त्यांनी तिची भेट घेतली. पत्रकारांशी बोलताना इम्तियाज जलील म्हणाले, आमची भूमिका स्पष्ट आहे, आम्ही ती उघडपणे मांडत राहू. नगरसेविकेवर अनावश्यक दबाव टाकला जात असल्याचं आम्हाला कळालं, म्हणून आम्ही बैठक घेतली आणि सांगितलं की हे पक्षाचं मत आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केले की आमच्यावर तक्रारी होत आहेत, कारवाईची भाषा होत आहे, पण कोणत्या कायद्यांतर्गत हे सर्व होत आहे? कोणत्या कलमान्वये आम्हाला नोटीस दिल्या जात आहे? सत्ता आहे म्हणून कायद्याची मनमानी करणार का? आणि मुख्य म्हणजे सहर शेख यांच्या विधानाबाबत आम्ही माघार घेणार नाही. सहर शेख यांनी स्वतः पत्रकारांना स्पष्ट सांगितलं की मी माफीनामा दिलेला नाही, तर त्या वक्तव्याचं स्पष्टीकरण दिलं आहे. मुंब्रा सभेत वापरलेलं वाक्य पक्षाच्या झेंड्याबाबत होतं. आमच्या पक्षाचा आणि इतर काही पक्षांचा झेंडा हिरवा आहे, ते सुद्धा अशी विधाने करतात. उदाहरणार्थ काही पक्ष शहर भगवे करू म्हणतात. मी तसंच म्हटलं होतं, त्याचा चुकीचा अर्थ काढला गेला. अनेक लोक जाती धर्माचं राजकारण करतात, ते चुकीचं आहे, असं त्या पत्रकारांकडे म्हणाल्या. या सगळ्या घटनेतून काय दिसतं? राजकीय भाषणात रंगाचा उल्लेख करणं हे सामान्य आहे, पण ते धार्मिक अर्थाने घेतलं जाऊ शकतं.
AIMIM सारख्या पक्षांना अशा वादात सापडणं काही नवं नाही. असदुद्दीन ओवेसी यांचा पक्ष नेहमीच मुस्लिम हक्कांसाठी बोलतो आणि त्यामुळे वाद होतात. ठाण्यात AIMIMचा उदय हा राष्ट्रवादीसाठी धोका आहे का? जितेंद्र आव्हाड यांना हे आव्हान कसं वाटत असेल? आणि मुख्य म्हणजे अशा विधानांमुळे समाजात फूट पडते की नाही? या घटनेत पोलिसांची भूमिका सुद्धा महत्वाची आहे. तक्रारी आल्या आणि चौकशी झाली, पण स्पष्टीकरणानंतर प्रकरण संपलं. हे दाखवतं की कायद्याने बोलण्याची मर्यादा आहे, पण स्पष्टीकरण देऊन ते सोडवता येतं. पण AIMIM नेते जलील यांचा प्रश्न वैध आहे. सत्ता असल्याने मनमानी तर होत नाही ना? राजकारणात असे वाद नेहमीच होतात, पण ते समाजाला कसं प्रभावित करतात हे पाहणं गरजेचं आहे. शेवटी या गोष्टीतून आपल्याला काय शिकायचं? राजकीय नेत्यांनी शब्द निवडताना नेहमी सावधगिरी बाळगावी, कारण त्यांचा चुकीचा अर्थ काढला जाऊ शकतो. आणि पक्षांनी आपल्या सदस्यांना पाठिंबा देणं हे योग्य आहे, पण ते कायद्याच्या चौकटीत असावं. ठाणे महापालिकेत AIMIMचा विस्तार कसा होईल हे पाहणे आता रोचक असेल. आजची ही गोष्ट इथेच संपते. तुम्हाला काय वाटतं, अशा राजकीय विधानांमुळे समाजात एकी येते की फूट पडते? कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व रोचक व्हिडिओसाठी गोष्ट भारीला सबस्क्राईब करणे विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद. भेटू पुढच्या गोष्टीत. जय हिंद.